हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चालू शेतावर अश्विन आणि मी लसूण नेंदायला. मम्मी कधी येणार? मम्मी पुढे गेली ना जशी
काय माहित कुठं ते दुकानावर
शेतावर गेली वाटत नाही, येईल नंतर.
दुकानावर असते.
दुकानावर आहे का?
हम्म.
चला आता जातोय आम्ही शेतावर. आणि आज नवीन जोडीदार धरून आणलाय.
ए, हे घेत होता इकडून निघ.
टॉम्या भांडण नका करू, चाल इकडं, चल टॉम्या.
यो
आलाय कुठून घेऊन गावातून.
इकडून चला.
तुला काय रस्ता विसरली काय?
ध्यानात राहत नाही माऊली.
ही आमची ही गजाबाई आहे.
तुला करता दे ना.
गजाबाईला प्रसाद द्यायला जातो आता आम्ही.
चला चल. लय निवांत बसले ग.
मरते काय एवढ्याच येऊ दे, निकाल येऊ द्या.
हा टाईम आहे का तो जेवायचा?
का ग?
मग आता काय करू, गावात गेलतो
कायला गेलते गावात
काय करायला गेलती?
गेलतो सांगितलं होतं त्या सारखे ना लाकडं बरं तर त्या लाकडंच आणले नाही.
का?
त्या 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 तिकडं आणणार आहे पण ते आणलेच नाही.
हां हां,
ते निघन.
लय निवांत मग.
धर.
नाही निवांत असं आहे, मरते उद्या टाक्याला जायची.
कायला
मग आता काय करू,
टाक्यातला कायला जायचंय?
टाक्यातला रस आणायला जायची ना.
राशन
अं, इकडे नाही ना भेटत.
का बरं नाही भेटत इथं? हां हां, हे टॉमे
चला मरू
ये नाही दोन दोन वखत म्हणले
काय म्हणले होते?
नाही तर तुला देव कुडून ग बाया.
पुढलं मला भेट
आम्हाला तर राशन नाही भेटत, तुला कुठून देऊ?
मी गहू गहू नाही.
या.
घे मिरच्या तोडून मग काय.
मिरच्या तोडा आता काय आणलं नाही काय तोडी का पाहिजे टोमॅटो बा तिकडे.
टॉमे आलाय जोडीदाराला घेऊन आज मस्ती करायला.
कुठे म्हातारी इकडे नाही. आवाज द्या बरं टमाटर का असेल तिकडे वाट.
तिकडं पाय ना काय दिसत आहे का टांबट्यांमध्ये काय आता?
तिकडे वाट आहे ना त्या साईडला आवाज येतो ना.
तिकडं जाऊनच आवाज देऊ ना मग, इथून काय आवाज जाणार आहे?
तुम्ही चला.
मी तिकडंच बसन बाई.
कोण आला ना मग
मी आता कायला चालली?
खाली कुठं चाललं? लसूण पाहते पूर्ण निघून झालंय का नाही काय निघाल थोडा मरायचा राहिला आहे.
किती राहिलं नेंदून? किती नेंदून झालं?
ते तिकडं तेवढा असा आडवा आडवा काढला आहे ना त्या पिशीपासून असं एवढं राहिलं सगळं.
हा गावठी लसूण लावलाय, खाण्यापुरतं आहे, जास्त नाही लावलं विकायला.
बराच राहिला नेंदायचा.
अहो तेव्हा म्हणजे कडक नाही एवढा, पण मग हाय थांबा खुरपी इकडे जरा वेळ बसते. मला वाटलं खुरपी नाही का काय. तुम्ही उठता ना का बाय हाताना
हा हा गाबाळा उपटाना बरं सांगते.
खायला लागत आहे ना,
मी जाईन घरी निघून.
घरी निघून जाईल म्हणजे मग काय मा उपकाराला आलत का इकडं?
तुला घेऊन नाही आलो का?
मग मला घेऊन आलेत, मग काम काय गावातली लोक येणारच करा. या कशी कुसळाय भरल्या.
तू वर पाहून चालत आहे का?
मग पाय डोक्यावर येऊन चालू.
मग माया भर नाही भरली.
पुढं कोण होता
कुठं पुढं?
रस्ते ना?
मग पहिले माया भरा पाहिजे ना.
नाही नाही तेच विचारते, पुढं कोण होता? मागच्याला भरत आहेत का पुढच्याला भरत आहेत?
तू वर पाहून चालत आहे, मी खाली पाहून चालत आहे. टॉम्या तो मित्र कुठे रे? अरे टॉम्या
त्याला आणलंय रे त्याला,
कुठे आहे तो? त्याचा मित्र कुठे
कोणाला माहित का गेला दिवस पाणी.
गेलाच नाही तिकडं टांपाटे खातोय. तिला तर डायरेक्ट शेंगा येते काय का?
बी आलंय तिला. मग
यायला मेथीला डायरेक्ट बी आलं या बा.
मग आता ते बी सापड गेल्या वर्षी नव्हता धरला का मी तिचा बी?
शेंगा डायरेक्ट याला येत आहे का?
मग
मी पहिल्यांदाच पाहिलं.
तुम्ही शेतकरी आहेत का खरं?
मी नावाला शेतकरी या सगळ्या शेंगा आल्यात. याचाच बी धरलाय का म्हणजे?
हा
पुढच्या वेळेस आता याच लावायचा का?
हम्म
मग तू निबरेल मेथी खाऊ घाली होती काय मग आम्हाला?
म्हणजे
मग आता याला शेंगा आल्यात म्हणलं ती मेथी निबरेल असेल ना.
मग आता ही थोडी खाते आपण, काल विकत नाही आणली मी,
मग त्या दिवशी तोडली होती ती मेथी मिरच्यांचं मिरच्यांमध्ये
ती मिरच्यामधून तोडली होती. हम्म. आता तिला म्हटलं
मिरच्या मिरच्या विकायला घेऊन जाते का? मकार मिरच्या पिकल्यात.
कुठं कुठं नेऊ आता ही काय सांगा.
जाव कुठं तरी.
चला जाऊ पिंपळदरावाडीला. एक वर्षी नाही का भेंडी घेऊन गेलं तर लगीन झालं त्या वर्षी त्या.
काय नाही, मी नाही यायला रिकामा.
मग काय डोक्यावर नाही हो का बरं तुमच्या मग लसण आला उपटून.
<laughs> लसूण नेंदून झालंय आमचा. मला लावली होती kothimbir घरी, kothimbir घ्यायला, कोथिंबीरच नाही तोडली. मला बांध राहिलं आता.
का बरं एवढी kothimbir तरी तुम्हाला दिसली.
किती त्या मिरच्यांमधून कशी kothimbir सापडणार? संपत आली तिकडं नाही. मम्मी मला म्हणली मिरच्यांमध्ये, भेंडीमध्ये मी पाहिलेच नाही.
मिरच्या आहे.
तुम्ही काला पाहशाल, तुमच्या सगळ्यांना कला डोळेवर लागलं.
डोळेवर कुठं डोळ्यात मला?
खाली पाहतात का कधी?
तू नाही पाहत खाली, मी पाहतोय खाली.
म्हणून तुम्हाला दिसत नाही.
मिरच्याला पाणी
उद्या बरं ना, उद्या दिवसाला येते ना.
चला
एक भाजी पुरती झालेली झाली.
ती कुठे मग कुठे लावली होती ना तुम्हाला ना
खिशात घराच्या टाक नारळाची. हे कायची बाटली?
तेलाची उघडा ना.
हम्म
नारळाला kothimbir नाही कॅरी बॅग आहे
एक तास झाला मी एवढी kothimbir काढली, तेवढी सापडली मी kothimbir. कसली पिशवी? आमच्या कॅरी बॅगच लय भारी भारी भेटत आम्हाला शेतावर.
या पा असाच घेऊन चाललाय. आता आई होती, आई आणणार तोडून आता.
अजून कायच्या वालाच्या शेंगा तोडायच्या का?
चला आपण
ती पाय पाय येणार रे.
त्यांना जायचे ना उद्या का.
हम्म
मग ते म्हणतात मी आले मिरच्या वालाच्या शेंगा तांबाच्या घेऊ
गोणी घेतली असे ना फळांच्या न्यायला असते.
घेऊ त्या आत्यांकडून. चला एखादी मरू दे.
ये इथे ये इथून अर्धी तिच्याक नाही थांब, मी घेऊन आलो गोणी.
हा मग त्याच तर रुको मैं भी आती हूँ फिर.
गोणी घेतली फळांच्या न्यायच्यात.
मन तुझ्यासाठी करते
आता हिचं झालं टांबाटे तोडायचं काम.
खायचेत मला. चला
खायचे का? किती खाती? काम फाटेल तो.
अय कष्ट केलं काय. तिकडून कुठं चालले? तिकडून निघा.
मी का टांबाटे खाणार होतं का?
अहो कपडे खराब होते ते येडं. तुम्हाला तर खरंच द्यायच्याच नाही. जशी धुव तेच तर म्हटलं, जशी धुव बिनच आणून ठेवली.
धुवायला मला थोडी लागत आहे मग. मग त्या पाहून तुला काय वाटत आहे दोघींनी मग कोणी
काय लागे सुटले ते एवढ्या एवढ्याच फळांज्या.
राहू दे, कोंबड्याला होते चांगले.
आपण त्या किती आहेत एवढ्या एवढ्या.
मग थोड्या थोड्या करूनच भेटत आहे काही, सगळे एकच भेटणार आहे.
आपल्या इडं उपणलं होईल ना.
एक गोणी निघल माहिती का कोंबड्या?
त्या बघा तिकडे पुढं आहे जशी आहो
तेच म्हणतो कोंबड्या काय थोड्या, तेवढ्या कोंबड्यांना पुरल्या पाहिजे ना.
भरू लागू का जरा या ना या खुरप्यानं गोळा करा जरा.
हम्म नको होत्या हाताने
हातात भरायचं गवत बिवत.
नाही भरत. बरेच आहे माहिती आहे का एक गोणी बरं.
हम्म आपलं तर तेवढ्या वावराच्या किती निघत आणि किती नाही हा ना.
हम्म
कारण ह्या वर्षी फळांच्या जास्त झाल्यात आपले. खराटा आणू का?
इथं बरंच निघते बरं का.
तेच म्हणते काला तिकडे खेळत बस आता. मन तुझ्या चुरतंय.
हे कोंबड्यांखाली टाकलं कोंबड्यांना उब लागती, नाही तर कोंबड्या गारठत आहेत मग त्यांची गादी पाहिजे.
मकर गोटेन गाठेच बाई. पा तुमचे पोरं लागले रडाय.
होय ना, शांत करते आणलं मग.
<laughs> तिडं भरले नसते तरी इडं गोणी भरून गेली असते हा ना.
हम्म.
सगळे कपड्यांवर. उद्या का नेऊ परत हा.
हम्म.
त्या म्हातारीला सांगून ठेवते ना.
मी विचारलं त्या दिवशी.
सविता त्यांच्याकडे असतील ना.
तिला लागत आहे तिच्या कोंबड्यांना.
त्या पक्या भामट्यात नाहीच देणार.
आपण चोरून जाऊ.
पक्की वाडा लावेल.
बस का पाच होते, चालले एवढं.
बॉडी बोलत. चला भंगारवाला भंगाराची गोणी घेऊन. ओ भंगारवाले, काय काय भंगार घेता हो तुम्ही? भंगार रे तुम्ही पण.
तू कोण आहे?
हा मी थोडी भंगारवाली.
तू कोण आहे?
भंगारवाला कोणी बघा बरं. जरा ही पिशवी मी आली त्यांची खुरपी देऊन. पिशवी पकडा, थांबा बर का. वाकावलंच बाई खाली.
चला मित्रांनो, पोहोचलो घरी.
मैं क्या बोली?
क्या बोलली?
आज मैं क्या बनाने वाली है पता है क्या?
काय बनवणार आहे?
बोलो मैं क्या बनाने वाली हूँ?
पिठला भाकर.
टांग तुमची. मी पावभाजी बनवणार आहे, पावभाजी.
पावभाजीला बटर आणलंय.
मी गेलते बाजारात.
मग सांगायचं आता इकडं काय जवळ ये बाजार. चला मित्रांनो, पोहोचले घरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.